येत्या एक ते दोन दिवसात नागपूरसह विदर्भातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाने याबाबतचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. नागपूरच्या उमरेडमधील कंपनीत झालेल्या स्फोटातील जखमींपैकी आणखी एकाचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेतील मृतांची संख्या सहावर पोहोचली आहे.
अबे लवड्या पायना पुरी माणसांसकट
स्फोटात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला होता, तर दोन जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
पुरा कारा करा माणसंही पेटली.
नागपूरच्या तीव्र उन्हात Congress नं काढलेली सातशे मीटर अंतराची सद्भावना यात्रा पूर्ण करणं पक्षाच्या काही ज्येष्ठ नेत्यांसाठी चांगलंच अडचणीचं ठरलंय. उन्हाच्या तडाख्यानं गडचिरोलीचे खासदार नामदेव किरसान यांनी आपल्या चार चाकी वाहनांचा आश्रय घेणं पसंत केलं आणि उरलेली सद्भावना यात्रा त्यांनी वाहनातूनच पूर्ण केली. नागपूर शहरात Congress च्या सद्भावना शांती यात्रा पार पडली. Congress चे नेते, पदाधिकारी या सद्भावना यात्रेत सहभागी झाले. सद्भावना यात्रेपूर्वी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, रमेश चेन्नीथला, विजय वडेट्टीवार यांनी दीक्षाभूमीवर जाऊन बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलंय. नागपूर हिंसाचारातील बुलडोझर कारवाईबाबत मनपा आयुक्तांनी हायकोर्टाची बिनशर्त माफी मागितली आहे. कारवाई विरोधात फहीमच्या आईनं हायकोर्टात धाव घेतली होती. कार्यकारी अभियंत्याला मार्गदर्शक तत्वांची माहितीच नसल्याचं स्पष्टीकरण यावेळी आयुक्तांनी दिलंय. राज्य शासनानं दस्त नोंदणीवेळी आकारण्यात येणाऱ्या हस्त दस्त हाताळणी शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. दस्त हाताळणी शुल्क दुप्पट करण्यात आलंय. त्यापुढे प्रतिपान वीस रुपयांऐवजी आता चाळीस रुपये शुल्क भरावं लागणार आहे.